नमस्ते फ्रेंड्स, आज आपण केमिकल फ्री हेअर ऑइल कसा बनवायचं ते आज आपण पाहणार आहे. कुठले इन्ग्रेडियंट वापरलं आणि त्याची माहिती. ऑइल आपण दोन स्टेपमध्ये बनवलेला आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याशिवाय कळणार नाही. ह्यात घालणार आहे तुळशी. तुळशीचे औषधी गुणधर्मामुळे हेअर ऑइल अधिक प्रभावी बनते. तुळशीमध्ये अँटीफंगल गुणधर्म आहेत, जे डॅन्ड्रफची समस्या दूर करण्यास मदत करतात. भृंगराज केसांच्या मुळांना बळकट करते, केस गळती रोखते, केसाच्या वाढीसाठी उत्तम मानली जाते. हे डोक्याची त्वचेतील रक्ताभिसरण वाढून केसांना पोषण देते. डोक्याच्या कुठल्याही बाजूला अचानकपणे केस गळून टक्कल तयार होण्यास सुरुवात होते. अशा वेळी भृंगराज तेलाचा उपयोग पडते. केसांची गुणवत्ता सुधारते. हे तेल केसांना मऊ आणि चमकदार बनवते. भृंगराज वनस्पती केसांसाठी अत्यंत आवश्यक आणि उत्तम मानले जाते. पुढचा इन्ग्रेडियंट आहे गुलाब पाकळ्या. गुलाब पाकळ्याचा सुगंध मनाला आनंद देणारी आहे. नेक्स्ट इन्ग्रेडियंट कडुलिंबाचा पाला. कडुलिंब हे अँटीसेप्टिक, अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आहेत. हे केसातील कोंडा आणि इतर समस्यापासून संरक्षण करते. नेक्स्ट इन्ग्रेडियंट आघाडा. आघाड्याने टाळू स्वच्छता राहते. आघाड्याने टाळूवर जमा होणारी धूळ, घाण आणि त्वचेचे पेशींना दूर करते. त्यामुळे केसांची वाढ सुधारते. आघाड्याचे पानं वापरल्याने मुळांना शक्ती मिळते, केसांच्या वाढीसाठी मदत होते. नेक्स्ट इन्ग्रेडियंट मेथीदाणा. मेथीच्या दाण्यामध्ये निकोटीन ॲसिड आहे, जे केसांना वाढीसाठी उपयुक्त आहे. नेक्स्ट इन्ग्रेडियंट आहे कलौंजी. ब्लॅक सीड्स हे काळ्या तिळासारखे दिसायला आहेत. नेक्स्ट इन्ग्रेडियंट आहे कांदा. कांद्याचा रस केसांच्या मुळांना बळकट करतो आणि केसांच्या वाढीसाठी उपयुक्त असतो. नुसत्याच कांद्याचा रस करून डोक्याला कापसाच्या साहाय्यानं लावले तरी केस गळती थांबतील. नेक्स्ट इन्ग्रेडियंट आहे कढीपत्ता. कढीपत्त्यात आयरन आणि कॅल्शियम सारख्या पोषक तत्वाचा समावेश आहे. तेल बनवण्यासाठी काय लागणार आहे त्याची थोडक्यात आपण माहिती पाहिलेलीच आहे. दोन स्टेपमध्ये आपण तेल बनवणार आहे. त्यातला हा पहिला स्टेप. दोन लिटर इतका पाणी घेतली आणि त्यात तुळशी, आघाडा, आघाड्याचे पानं मी सर्व घातलेली नाही, त्यातले निम्मेच वापरली. भृंगराज जेवढा मी दाखवलेला तेवढं सगळंच घातली. कडुलिंबाचा पाला त्यातला नुसताच मी पाला पाला घालत आहे. काड्यासकट घातलं तरीही चालेल. मी इथे नुसतेच पानं घेत आहे. गुलाबाचे पाकळ्या जेवढा व्हिडिओ दाखवलेला आहे सर्व काही घेतलेली आहे. कढीपत्ता कढीपत्ता अजून थोडासा असलं तरीही चालेल, मी इथे कमीच घेतलेली आहे.
मेथीदाणे, कलोंजी हे सर्व साहित्य पाण्यामध्ये बुडाले पाहिजे. ह्याच्यावर थोडासा वजन असलेला झाकण ठेवेल. कमीत कमी दोन तास, मॅक्सिमम आठ तास भिजलं तरीही चालेल. मी इथे दोन तास भिजत ठेवले. सर्व व्यवस्थित मिक्स करून गॅसवरती ठेवेल. एकदाचं पाणी गरम झाल्यावर हे सगळे इन्ग्रेडियंट मऊ पडतील. ह्याला उकळायला ठेवेल. पाण्याला इतकं उकळवेल की वाटीभरच काढा हवं आहे. मी इथे लोखंडी कढाई वापरलेली आहे. तुमच्याजवळ ही लोखंडी कढाई असेल तर त्यातच बनवा, नाहीतर स्टीलही चालेल, पण पातेल्याचा साईज मोठाच असावा. एका बाजूला काढा तयार होईपर्यंत आपण दुसऱ्याची तयारी करू. नेक्स्ट इन्ग्रेडियंट आहे ॲलोवेरा. ॲलोवेरा डोक्याची त्वचाला हायड्रेट करून केसांना नैसर्गिक मॉइश्चर देते, केसांच्या वाढीसाठी मदत होते आणि कोंड्याची समस्या दूर होते. ॲलोवेरा साईडनं कापून घ्यायचा आणि खालून वरून दोन्ही साईडचा हिरव्या रंगाचा पार्ट काढून त्यातला फक्त आतमधला गरच हवं असतं. दोन पान ॲलोवेराचे घेतलेली आहे आणि मधून मधून काढ्याला चेक करत जा. ॲलोवेराने जखमा, कट आणि स्क्रॅचेस हे त्वचेचे वेगाने कमी करण्यास मदत करतात. त्यावेळी जखमा लवकर बऱ्या होतात. ॲलोवेराचा गर बारीक बारीक कटिंग करून घेत आहे. टोपलीतलं पाणी आटून काढा होत आहे. नेक्स्ट इन्ग्रेडियंट आहे लिंबू. लिंबू मी सालासकट घालत आहे. लिंबूच्या सालात असणारे नैसर्गिक तत्व, लिंबूत सायट्रिक ॲसिड असल्यामुळं स्काल्पवरील टॉक्सिन काढण्यास मदत करतात. लिंबूच्या सालामध्ये अँटीबॅक्टेरिया आणि अँटीफंगल्स गुणधर्म असतात, जे डँड्रफ कमी करण्यास आणि स्काल्प स्वच्छ ठेवण्यास मदत करतात. लिंबूच्या सालीत नैसर्गिक तेल असते आणि व्हिटॅमिन सी असल्यामुळे केसांना केसांना चमकदार बनवते आणि कंडिशनिंग देण्यास मदत करते. जवळपास काढा बनत आहे. काढा बनवते वेळेस मधून मधून चमचा फिरवायला हवा. काढा बनलेला आहे. ह्यात पाणी पहा किती कमी आहे. एका चाळणीमध्ये घालून सर्व काढा गाळून घेणार आहे. तासभर असंच ठेवेल, काढा खाली नितरून येईल. एकदा काढा वाटीत पडलं की ह्या पालाचा काही उपयोग नाही. दोन लिटर पाण्यात सर्व वनस्पती घालून काढा आपण वाटीभरच बनवलेला आहे. वाव, काढा अप्रतिम झालेला आहे. नेक्स्ट इन्ग्रेडियंट आहे आवळा. हेअर ऑइल बनवलं आणि त्यात आवळा नाही असं शक्यतो मनाला पटतच नाही. शेवटी आवळ्याचा रिचनेस आवळ्यालाच आहे. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं जर रोज आवळ्याचा ज्यूस प्यायल्याने केसांना मजबूती तर मिळतंच मिळतं, अजून शरीरातले बरेचसे आजार कमी होण्यासही मदत होते. आवळा असल्यामुळं केसात डँड्रफ होणार नाही. ॲलोवेराचा गर क्रश करून घेते, तेही चमच्याच्या साहाय्याने. नेक्स्ट इन्ग्रेडियंट आहे कांदा. कांदा मी इथे सालीसकट घेतलेली आहे, कुठलाच भाग टाकणार नाही. मी कांदा इथं बारीक कटिंग करून घेतली. हवं असेल तर मिक्सरला पेस्ट करून घातलं तरीही चालेल. कांद्यामुळं येणारा वास कमी करण्यासाठी आपण इथं गुलाब पाकळ्या वापरून खोबऱ्याचं तेल वापरलेले आहे. हवं असेल तर तिळाचं तेलही चालेल. नारळाच्या तेलामध्ये मी काढा घातली. नंतरनं घालणार आहे दूध, गरम करून थंड झालेलं दूध. दुधाने केसांना मऊ आणि सिल्की होण्यास मदत होते. तेल गरम झाल्यावर आवळ्याचे तुकडे बनवलेलं ते घालेन. तुकडेपेक्षा आवळा खिसून घातलं तरीही चालेल. मग घालणार आहे कांदा. कांद्याचा साल आणि कांदा सगळंच घालणार आहे. लगेचच ॲलोवेरा पण घालणार आहे. हे सर्व घालून उकळून घ्यायचं. तोपर्यंत उकळवायचं की आतमधला काढा आणि दूध हे आटलं पाहिजे आणि नुसतंच तेल तेल राहिलं पाहिजे. तेल बनलं हे कसं पाहणार? पाणी आटलं आणि नुसतंच तेल बनलं हे आपण त्याचा टेस्ट कसा करावं हे नेक्स्ट पाहणार आहे. हे तेल टिकायला सहा महिने इतकं टिकेल. तेलाची बॉटलची काळजी घेतलं तर अजून जास्त दिवसही टिकेल. हे तेल आठवड्यातून दोन दिवस रात्री झोपताना लावून झोपावा आणि सकाळी केस धुवावा. ह्यातला इन्ग्रेडियंट कमी जास्त झाला तरीही चालेल. तेल परफेक्ट बनला का हे पाहण्यासाठी मी इथे कापसाची वाती घेऊन ह्याच तेलामध्ये डीप केली आणि वाती लावली. जर वाती सरळ जळत असेल तर तेल परफेक्ट बनला. तेलात पाणी असेल तर दिवा सरळ जळत नाही, चटपट आवाज येतं. अशा पद्धतीनं तेलाचा परफेक्ट तपासणी करावा. दिवा हे व्यवस्थित जळाला म्हणजे आपला तेल बनला. तेल थंड झाल्यावर गाळणीतून तेल गाळून घेईल. फायनली तेल बनला. हे तेल केसाच्या मुळांना लावा आणि मसाज करावा दहा मिनिट. हे होता विदाऊट केमिकल हेअर ऑइल. कुठंच आपण केमिकल वापरलेला नाही. अशा पद्धतीनं हेअर ऑइल बनवलं की केस गळणं थांबूनच जाईल. डँड्रफ कमी होऊन केस हेल्दी राहतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.